दहा ड्रमचा वापर किती वर्षापासून?
यांचं कुठलं गाव?
हे सगळे आता सगळ्या सांगली वेगवेगळ्या ठिकाणचे
सांगली. सांगली मिरज.
बर
आणि सगळे उच्च विद्याविभूषित सगळी टीम आहे. सगळे जवळपास सगळे इंजिनियर्स आहेत त्यांचे.
बर, ते काय काय काय
जास्त करून ऊस, द्राक्ष,
द्राक्ष,
ऊस, द्राक्ष, केळी.
पपई, केळी, भाजीपाला.
तुझं सांग पहिल्यांदा तुझं सगळं.
माझं शुभम बेहराव बागल नाव, अं, राहणार वाखरे, तालुका पंढरपूर.
हा. हा.
मी बी सी एस झालं आहे माझं कॉम्प्युटर सायन्स. परत अं, मी आता अं, दहा ड्रमचा वापर चार वर्ष झालं करतो.
चार वर्ष.
चार वर्ष झालं करतोय आणि लिक्विडच्या बॅगा पूर्णपणे बंद केलेल्या आता चार वर्षापासून.
हं. आता थोडं पण वापरतो.
वापरतो फक्त ते दहा सव्वीस युरिया, म्हणजे जे घटक पाहिजे आपल्याला ते.
दाणेदार.
हां, भिजू घालायचं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सोडायचं निवळ करून.
तुझ्याकडे आता कोणकोणती पिकं आहेत ते सांग.
म्हणजे लिक्विड लिक्विड पूर्ण बंद केलंय. लिक्विड पूर्ण बंद, पूर्ण बंद केलं.
लिक्विड पूर्णपणे बंद केलं, फक्त कॅल्शियम नायट्रेट वगैरे हे असलंच.
ओके, बरोबर.
हा, पिकं तुझ्याकडे कोणकोणती आहे?
आपल्याकडं केळी आहे, ऊस, कांदा, डाळिंब, टोमॅटो आणि खरबूज कलिंगड असते सीझन उन्हाळ्यात.
ओके.
आता केळी यांची निर्यात झाली गेल्या वर्षी.
होय.
हा, ऊसाचं ब्याण्णव टन उतारा, हा, एक लाख रुपये त्याला पुरस्कार मिळाला
इराकला
बर.
पांडुरंग सहकारी संघ.
कुणाकडनं एक्सपोर्ट झाली?
एजंट आहेत ना त्याचे.
नाही म्हणजे अं, हे कं- कंदरवाले का को-
कंपनी आहे ते.
डोके काय?
हा, तेच तेच.
किरण डोके.
डोके साहेब, हां, किरण. ओके.
त्यात काय झाले आता एजंट बरेच झाले,
भरपूर भरपूर कळत नाही
कळत नाही कोणाकडून.
त्यामुळं सोपं झाले आता ना काम असं आहे.
कुणाकडनं गेलं ते, बरोबर आहे की. हं.
मग ते एजंट येऊन बघून जातात काय
हा.
होय होय.
आणि जाऊन सांगतात डोक्याला.
हा, पण ते क्वालिटी वगैरे बघून ती.
हा, नाही तिथं पण आता डो डोकेसारखे दहा सर तयार झाले कंदरला.
हे आपण काय करतो, स्टेन्स कंपनी जीवाणू वाढवतो, मल्टिप्लाय करतो आपण.
ओके.
सुडो ट्रायको
स्टेन्स
हा.
बॅसिलस वर्टिसिलियम मेट्रायझम.
तामिळनाडू.
हां, तामिळनाडू.
हेच तुम्ही म्हणत होता ना अं, अक्षय, ह्यांचंच म्हणत होता का स्टोन?
आता एक काम करा बरं का,
स्टेन्स, हां, हो.
ते काय आहे ते सांगा की म्हणजे.
आता सगळे Drum कोणकोणते आहेत ते एकदा सांग, म्हणजे त्यांच्या लक्षात.
बरं बरं, तसं करतो. हां,
हम्म. आणि हे आता हे तर बंद आहे, हे तुम्हाला मी सांगितलं ना मगाशी ग्रोईंगसाठी.
म्हणजे मग हा, हे काय केलं जातं?
हवेसाठी, ब्रोईंगसाठी.
ब्रोईंगसाठी.
हां, म्हणजे ते ऑक्सिजन हे झाला पाहिजे ना, बरोबर.
बरोबर आहे की. हां, हे किती वेळ चालवत आहे?
हे किती वेळ चालू ठेवता?
हे दिवसात एक तीन चार वेळा चालू करतो.
नाही, किती वेळ?
किती हो?
पाच ते दहा मिनिट.
ओके.
ते पाईप तळाला नेऊन सोडली का ह्याच्यामध्ये?
जरा थोडे वर आहे.
थोडी.
हां, पाण्याच्या वर.
पाण्याच्या वर आहे का बुडबुड येतात?
हां,
नाही नाही, हा खाली
पाण्यातच सोडायला पाहिजे ना.
पूर्ण खाली गेल्यावर पण काय होतंय, अं, जरा ह्याची ताकद कमी पडते मग तोट्या वगैरे
पाण्यात सोडायला.
आता ऍक्च्युअली हे जे आहे का नाही, हे जुगाड आहे, खरं सांगतो तुम्हाला,
पाण्यातच आहे पण खाल्लं थोडं वर आहे.
जुगाड आहे.
हां.
हे जुगाड आहे.
हो हो, लक्षात आलं की सर.
हा, याच्यापेक्षा ओरिजिनल जे आहे ना ते
बरोबर आहे,
मोटर
महाग पडतं सत्तावीस हजाराला.
बरोबर बरोबर आहे.
मोटरची किंमत वीस हजार रुपये आहे. एक एच पी.
नाही नाही, घेतलाय.
नाही, ते ह्याचं घेतलं तरी पण चालतंय तुमचं. त्या माशाच्या पेटीत असतंय बघा, बुडबुड
एक
हा
बुडबुड बुड
साडेतीन हजार हा
हा हा.
ते.
ॲक्वाकल्चरसाठी एक साडेतीन हजार रुपयाचं ह्यांनी परवा घेतलाय.
हा.
बर.
त्यात आठ आठ हे आहे.
नाही, Drum जर मोठे असतील तर, Drum मोठे असेल तर
नाही, तुम्ही एकाला वापरलाय
नाही, मोठा आणि बारक्याचा काय प्रश्न येत नाही, ते बुडबुडे करतच राहते ना.
कंटिन्युअस चालतं साई.
अच्छा, ते हा, तुम्ही म्हटल्याप्रमाणे.
बारीक पाईप असते त्याला.
फिरोज सर,
हा, बारीक पाहिजे.
हा.
मी नंतर कॉल करतो, जरा मीटिंगमध्ये आहे. हं?
आता एक एक Drum सांगता ना कुठले कुठले
ओके सर,
ते जीवाणू तयार करायला आपण काय करतो, पाणी गरम करतो पहिल्यांदा, म्हणजे निर्जंतुक करण्यासाठी.
बर.
ओके.
जे आपल्याला कंटेंट वाढवायचा आहे तोच वाढवायचा फक्त.
ओके, बाकीचे कंटेंट
आधी गरम करून घ्यायचं पाणी.
ते कशाने गरम करताय? ते हिटरनं हिटर टाकतात त्याच्यात.
हिटर हिटर
ओके.
ते टाकलं नाही, त्याला ऑलरेडी हिटरच आहे ना, ते आपण सगळं
हिटर दोन्ही आपलं गरम करून
ते वॉटर हीटर आहे म्हणून काय ना?
मागणं जोडलेलं आहे हिटर. ओके, आणि पुन्हा थंड झाल्यावर पाणी.
थंड झाल्यावर परत जीवाणू वगैरे ते खाद्य वगैरे टाकतो आम्ही त्याच्यात.
ओके.
मग ते ऐंशी डिग्रीपर्यंत न्यायला लागते ना?
हा ऐंशी म्हणजे जास्त
हां. उकळ
उकळच तोपर्यंत.
उकळतो. हा, हे आमिल द्रावण आहे, आलं मिरची लसूण, थ्रिप्ससाठी चांगलं काम करते.
उकळायला पाहिजे थोडक्यात. ओके.
थ्रिप्स
स्प्रेसाठी.
हे
स्प्रेसाठी.
ते तेच नाही, मिली बघ ना.
सगळ्या द्रावणामध्ये तुम्ही गरम केलेलंच पाणी वापरले.
हा, सगळं पाणी जे आता ह्याला काय गरज नाही बरं का, हे
हो हो बरोबर, स्टेरल. हं.
हां.
मासार्क फक्त ई एम आपण जे तयार करतो ई एम मध्ये हे टाकायला लागतं.
हां. ओके.
ई एम फक्त गरम पाण्यात हे करून घ्यायचं, म्हणजे तेवढे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्यात वाढतात, बाकीचं दुसरं पण वाढतंय ना त्यात.
तयार झाल्यानंतर पुन्हा हम्म.
असं
हं.
हे थ्रिप्सला काम करतंय, हे मासार्क.
नाही, ह्याला मग ते अ, पाणी वापरत नाही अमिलला.
ई एम तयार करतो आधी,
ओके.
जे ई एम तयार आहे त्यानंतर रेग्युलर वॉटरमध्ये हे तयार होतंय पुढचं, म्हणजे त्याला
हां. नाही
आधी काय
पुन्हा ते
नाही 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 नाही, ई एमच करताना स्टेरलाइज वॉटर
करतो ई एम तयार करतो,
नाही
वापरतात.
ई एम तयार करतो, ई एम मध्ये परत
हम्म.
हा, हे वापरतात.
आलं मिरची लसूण हे टाकतो.
हा.
घालायचं नंतर ऍड करायचं. ओके.
नाही, अख्खं हे शंभर टक्के ईएमच आहे का काय
ई एम मध्येच आहे.
ई एमच ई
करेक्ट
मिक्स पाणी
हां.
करेक्ट.
नाही?
एमच ई एम ई
यांचा
पूर्ण ईएम.
एम आणि आलं
कन्सेप्ट खोबरे साहेब,
हां हां
मिरची लसूण दोनशे लिटरला साडेतीन किलो आलं.
ते एक लिटरची बॉटल होती की नाही मगाशी, त्याच्यात ते वीस लिटर तयार केलं त्याने,
हां.
हा हा,
बरोबर ना?
खोबरे साहेब, बेसिक आयडिया अशी आहे की
आणि दोन किलो गुळ का एक किलो गुळ?
दोन किलो गहू
ई एम मध्येच हे अ,
सगळं करायचं.
दोनशे लिटरला
म, करायचं.
ईएम पण गरम पाणीमध्येच अ, तयार.
नाही नाही, गरम करून गार केलेलं आहे.
गरम
हां, तेच की गार
गार गार
करून गार केलं.
ईएम पण त्यामध्येच करायचं.
गरम पाण्यात टाकलं तर मग ते जीवाणू हे
नाही, हो.
ते जीवाणू मरून.
होतं ना असं.
<clears throat> म्हणजे थोडक्यात कसं आहे सांगतो तुम्हाला आता. ई एमची बाटली आपण मागाशी जी
हां.
जी.
बघितली त्याच्यासाठी चांगलं उकळलेलं वीस लिटर पाणी घ्यायचं. ओके, ते थंड करा.
हं, हं.
थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये ई एमची एक बाटली पूर्ण टाकायची आणि दोन किलो गुळाचं पाणी, त्याला वरून झाकण लावायचं.
हम्म.
झाकण लावल्यानंतर त्याला वरून एक छोटंसं होल पाडायचं की जेणेकरून त्यातला गॅस बाहेर जावा.
गॅस
रोज सकाळी एका ठराविक वेळी ते कॅन्ड हलवायचं. कॅन्ड हलवल्यानंतर त्याचा गॅस बाहेर जाण्यासाठी त्याचं झाकण काढायचं. झाकण काढल्यानंतर पाच दिवसानंतर साधारणतः परत झाकण लावायचं. असं पाच दिवस केल्यानंतर तुमचं ई एम टू तयार झालं, बरोबर आहे का? आता त्या ई एम टू पासून इथं जे दहा ड्रममध्ये काही कन वेगवेगळे कंटेंट त्यांनी तयार केलेत, अर्क तयार केलेत किंवा जे त्या प्रत्येकमध्ये ई एमचा वापर केलेला आहे त्यांनी, बरोबर आहे.
ईएम. हं.
मग त्याच्यासाठी परत गरम पाणी करायची आवश्यकता नाही.
आवश्यकता नाही.
मग ते वीस लिटर आपण काय करतो, दोनशे लिटरमध्ये टाकतो. दोनशे लिटरमध्ये टाकलं, थोडं ढवळलं की तुमचं ई एम टू तयार किती झालं, दोनशे लिटर.
दोनशे लिटर. करेक्ट.
आता यांना आमिल आर्कसाठी किती लागणार आहे, किती लागतो तो आमिल आर्कला?
एक लिटर.
पाणी का
हा, ई एम टू.
नाही, एम
ई एम किती?
EM EM two.
हां.
ई एम टू काय करतो माहिती आहे का मी?
हम्म,
ई एम टू काय ते शेवटी विरजणच आहे,
हां,
हम्म.
किती जरी टाकलं आता अडीचशे जरी मिली टाकलं तरी ते तयारच होते असं.
हा, म्हणजे आता समजा आमिला आर्कमध्ये त्याला टाकायचं ई एम टू, तर समजा आमिला आर्कचा त्याचा एक डबा झाला की एक समजा हे किती
हं, हं.
हे पन्नास लिटरचं आहे असं, चाळीस
चाळीस लिटर झाला,
हा, पन्नास लिटर.
पन्नास पन्नास लिटर.
तर त्याच्यात फक्त एक लिटर किंवा अर्धा लिटर टाकलं, संपलं.
ओके.
असं प्रत्येक ह्याच्यामध्ये ज्याला गरज आहे ई एम टूची त्याच्यामध्ये प्रत्येक ह्यात ई एम टू तो टाकत राहतो.
बरोबर.
ॲड करत आहे.
ओके. आता दुसरा मुद्दा, ज्यावेळेस आपण ऊसाच्या शेतीसाठी एखादी पाच एकर आहे, दहा एकर आहे आणि त्यांना पाचशे लिटरचा हजार लिटरच्या टाक्या बनवायच्या, तर त्यावेळेस फक्त तुम्ही प्रत्येक वेळेस दोन किलो गूळ वाढवा आणि ई एम टूची एक एक
हम्म.
आहेत.
बाटली प्रत्येक वेळेस वाढवत चला त्याच्यामध्ये, किंवा Drum ठेवा एक एक.
प्रत्येक वेळेस टाकतो. मग ते पाच पाचशे हजार लिटर गरम करणं शक्य नाही ना परत.
नाही, बरोबर आहे.
हा
मग ते विरजन त्यात राहते, त्यातच पाणी ऍड करून गुळ टाकून फक्त एक कल्चर अजून टाकायचं तेवढंच.
राईट. ते नुसतं ॲड करायचं. बरोबर. राईट.
हे परत मासारखे हे टॉनिक म्हणून काम करते.
हा, आता हे मासे कसले घातलेत त्याच्यात का?
आखा आपण अख्खे मासे घातले.
अख्खे मासे घातलेत.
हा,
हा,
तुकडा कटिंग झालेलं शिल्लक पिल्लक असते तसलं.
कटिंग काय नाही ह्यात पूर्णपणे का नाही, अं, ते माशाचं हे सुद्धा राहत नाही.
अंश सुद्धा राहत नाही,
वरचे हाडं
हा,
काटा काटा
बिडं त्याचे का?
हाड सुद्धा ती काटा सुद्धा राहत नाही.
काय सांगता?
बरं, ते किती दिवस लागतात हे तयार व्हायला?
किती दिवसात? हा, किती
हे तयार व्हायला एक महिना लागतो,
एक महिना.
ते पूर्ण
म्हणजे डिकम्पोज व्हायला पूर्ण ते
पूर्ण.
काटे बिटे सगळे विरघळायला एक महिना लागतो.
एक महिना जातो, एक महिना किंवा जास्त.
हे पूर्ण एअरटाईट हे पूर्ण एअरटाईट करताय?
ओके.
हा, एअरटाईट पूर्ण
मग ते गॅस पण सोडायचं नाही?
काढतो की परत असं.
कसं?
आता मी ह्याला काय झालं, एअर हॉल बसवलं नाही त्या त्याप्रमाणे ती पलगे पलगे
बरोबर.
हम्म, ते पाईपचं बाटलीच आहे त्याचं एअरवाला.
बाटली आहे. मग हे काय करतो, उघडतो आणि परत लगेच हे करून पॅक करून टाकतो.
हं. ओके.
आता हे किती दिवसापूर्वी घातलंय तुम्ही?
हे आता महिना होऊन गेले.
ओके. हे उघडता येईल, बघायला येईल आपल्याला?
किंवा खालून काढ ना.
नाही, बघूया की वरनं किती विरघळले काय ते पण कळेल. ह्याच्यात आळी बिळी होते का नाही होत?
आहे तयार होते.
ओपन झालं तर ते लक्षात ठेवा,
ओके. हां.
ओके, वरनं हवा गे.
कुठल्याही ह्याला ई एम टू सोडायचा असेल तुम्ही ओपन Drum ते टाकलं की जास्तीत जास्त पाच ते सहा तासामध्ये ते वापरलं गेलं पाहिजे.
ओ.
तुम्ही जर एक दिवस दोन दिवस ठेवलं तर माळ्या होतात, कारण त्याला ऑक्सिजन चालत नाही थोडक्यात.
फेस वॉश थोडक्यात.
हम्म.
आता सहा महिने जर ई एम मध्ये
वास येतोय?
हम्म, वास येतो.
गोड वास असतो, आंबट आंबट गोड.
सहा महिने ई एम मध्ये जर तुम्ही खडी दगडाची
आता आपण
हम्म.
किंवा मुरुम ठेवला तरी तुझं पाणी होतं, इतकं इफेक्टिव्ह आहे ते.
ई एम डिकम्पोजिंगला चांगला आहे.
दगड विरघळतोय, दगड विरघळतोय.
हा दगड तुम्ही घरी गेला तर प्रयोग करा, इंजिनियर वाल्यांनी सगळ्यांनी
दगड, फॉस्फरस.
ई एम डिकम्पोजिंगला लय भारी.
एका
ई एम किंवा वेस्ट डिकम्पोजर दोन्हीपैकी.
ओके.
चला पुढं.
परत हे देशी केल्प, त्यात कोरफड, मेथी घास, लसूण घास एवढं टाकलं.
हं.
खेकडा अर्क ही पण ह्या माशासारखी प्रोसेस आहे.
मासे केवढ्या साईजचे होते तुमचे?
हा मोठे होते एवढे.
एवढे एवढे मासे का मोठे होते? मोठे मासे.
हा
आणि किती घातले मासे त्याला?
हे आता मी प्रमाण कमी केले, एक पाच किलो मासे घातले होते त्याला.
पाच किलो मासे.
दोनशे लिटरला एक पंचवीस किलो मासे सफिशियंट.
ओके. आणि खेकडा पण पंचवीस किलोचा.
पंचवीस किलोच.
दोनशे लिटर.
तो पण ते अख्खाच का
हा दोनशे
मासा कुठला पण चालतोय.
तोडून मोडून किंवा अख्खच टाकायचं?
अखंडच. हा ते पूर्ण हे होते ना परत.
विरघळतेच.
हा हे फळ अर्क सडलेले फळ वगैरे आता
हां.
हा हा म्हणून विचारलं.
तयार केलं नाही मी, ई एम तयार केले हा फक्त सडलेली पिकलेली फळ.
ओके. फळं म्हणजे अख्खी फळं टाकायची? पण अख्खीच टाकायची का क्रश करून टाकायची?
हा नाही नाही अख्खी किंवा क्रश आपल्या ह्याच्यावर कसं.
मिक्सरवर वगैरे किंवा बारीक ह्याच्यात कुठलं तरी
हा केळी वा पिकलेली म्हणा, सफरचंद जे वेस्टेज.
वरच्या सालपटासहित केळ्याला तर सालीच आहेत.
हा ते पूर्ण हे होते ना एम मध्ये, त्यातलं ते जेवढे ते घटक आपल्याला हे होते टॉनिक वगैरे ते थोडक्यात तेच काम करते ना.
ओके. हं. ठीक आहे.
त्याला इष्ट असतं का ह्याला सगळ्याला?
मासे पाच किलो
कशाला?
त्याला आता फळाला
दादा.
होय इष्ट नाही टाकायचं, ई एम आणि फळ.
इष्ट टाकायचं का?
ते खेकडा कितीला किती टाकलं काय?
दोनशे.
दोनशे लिटरला पंचवीस किलो.
पंचवीस किलो खेकडा पण मासा पण पंचवीस, ते बी
हा
हां, सगळं पंचवीस आणि फळं पण पंचवीस किलोच.
पंचवीस. अच्छा, दोनशेच पंचवीस
दोनशेचं पंचवीस,
दोनशेला पंचवीस.
त्याचा रिझल्ट चांगला आहे बरं.
खेकड्याचं का?
दोनशेचं पंचवीस, एक लिटर ई एम आणि दोन किलो गूळ.
आणि हे मासा, खेकडा आणि फळं हे कुठल्या कुठल्या स्टेजला पिकांना वापरलं पाहिजे, कशासाठी वापरलं पाहिजे?
टॉनिक म्हणून थोडक्यात टॉनिकच.
तिन्ही टॉनिकच आहे. आणि हे स्प्रेला चालतंय का नुसतं खालनं सोडायचं?
स्प्रेला स्प्रेला
खा
हे
खाल्लं नाही.
खालनं
खालनं.
सगळे स्प्रे.
जरी सोडलं तरी चालतंय आपल्याला, काय विकत राहणार नाही, त्यामुळे सोडलं तरी काय अडचण नाही.
हां. ओके.
असं
प्रमाण काय स्प्रेला?
स्प्रेला आम्ही दहा लिटर दहा मिलियन घेतो
लिटरला
हां.
आणि सोडायला हा दहा एम एल, आणि खालून सोडायला मग काय पाच लिटर किंवा एक आपल्या ह्याच्याप्रमाणे.
लिटरला दहा एम एल. दोनशे लिटर पाण्यात मिक्स करून सोडायचं.
हां हां ह्यात
एका.
हां, एकरा.
पण ई एमच आहे.
हं, हं.
हे सोडोमोनस आहे, जैविक बुरशीनाशक वापरलं की.
ते एअर
हे सेपरेट सेपरेट आहेत. सुडोमोनास,
हा सेपरेट सोडोमोनस हे
चांगलं म्हणा.
के
K S B.
P S B P S B आणि
K S B.
ओके.
ॲझोटोबॅक्टर
ओके.
नंतर पालाश
हा
आणि ह्याचा कॉन्सर्शिया पण मिळतोय की एकत्र असलेला, तो कॉन्सर्शिया पण वापरू शकतो.
आणि ते मिळतं की, पण हे सेपरेट सेपरेट केल्यावर चांगले.
सेपरेट केलेलं चांगलं.
आणि तुम्ही मग सोडताना हे सगळं मिक्स करून सोडताय का पुन्हा
ते कल्चर कुठनं आणताय?
हा मिक्स करून सोडतो, सगळं मिक्स करून, फक्त तयार करायला वेगवेगळं आणि सोडायला एकत्र चालतंय सगळं.
सेपरेट? ओके. हं, हं.
फक्त हे केमिकल यात काय चालत नाही.
होय, कल्चर कुठलं घेतला ह्याच्यासाठी बॅक्टेरिया?
स्टेन्स
हां,
ते स्टेन्स
स्टेन्स स्टेन्स हां सेमच.
ते सेमच काय? बरं बरं. ते काय ऑनलाईन मागताय का काय इथं दुकानात मागताय?
प्रत्येकी तेच वापरता ना?
हा मिळते की. ह्याचा आपण काउंट
आणि हे आता
मिळतं आपल्याकडे मिळतं
चेक केलाय सोलापूर येणार आपल्याला.
बरं, आणि हे केल्यानंतर किती दिवस किंवा किती वर्ष चालते?
युनायटेड स्टेन्स
टेन.
हे काय करतो एका महिन्यात संपून टाकतो, पन्नास पन्नास हा प्रत्येक महिन्यात,
हं. प्रत्येक महिना नवीन नवीन तयार करायचं.
किती असतं साधारण?
कारण जास्त काउंट दिवस राहिलं तर काउंट जास्त राहत नाही ना जरा असं.
लिटर.
तुम्ही चेक कुठे केला म्हटला?
एक लिटर.
सोलापूर यायला
मग भरलं तेवढं अकाउंट आपल्याला पाहिजे एवढा?
ह्याच्यात तीन पट आला, तीन पट
तीन पटाला.
यांच्यापेक्षा तीन पट आला काउंट.
तीन पट आला.
अरे वा.
मग ह्याचं शेवटी काय किती दिवस राहतंय काय ते?
ह्याला ईएम सोल्युशन नाही ना, ह्याला फक्त पाणी आहे.
नाही नाही, फक्त पाणी गरम करूनच.
पाणी आणि
गरम.
गुळ बिळ काय नाही?
ह्याला गुळ, बेसन, अं, गोमूत्र.
हम्म. बेसन घालताय सगळ्याला, बॅक्टेरियाला सगळ्याला.
गोमूत्र पण.
हा, बॅक्टेरिया फक्त Pseudomonas, K S B, P S B, Azotobacter आणि हे बॅसिलस.
हे हे बेस्ट.
बेसन वापरतायस त्याला?
वापरतो की.
होय काय?
ओके
अं, पन्नास लिटरला अर्धा किलो बेसन,
ओके.
ओके.
अं, गुळ एक किलो आणि गोमूत्र एक लिटर. एवढं काउंट चांगलं आहे.
गोमूत्र सुद्धा. बर, सगळ्याला बॅक्टेरियाला सगळ्याला गोमूत्र वापरताय.
हा, गोमूत्र सुद्धा वापरतो. सगळा.
बरं. हा, त्यामुळे
हां, आणि काउंट चेक केलाय, त्यामुळे काय अडचण नाही ना.
पन्नास लिटर टाकामध्ये
आपण तयार करतोय ते आपल्याला कळलं पाहिजे काय झालं काय
हे तुम्ही तयार नाही नाही हे तयार
कुठं केलंय काउंट चेक?
नाही.
केल्यानंतर नाही नाही हे तयार केलेल्याचा काउंट चेक केला आहे.
सोलापूर हा, तयार केलेला.
ओके.
किती काउंट आला साधारण?
अं, त्याचा रिपोर्ट माझ्या मोबाईलमध्ये असेल, तुम्हाला दाखवतो.
त्यांनी जे त्या बाटलीवर सांगितलं त्याच्या तिप्पट आहे,
पाठवा आम्हाला ते
त्याच्यापेक्षा जास्त.
तिप्पट आहे म्हण,
लॅबचं सुद्धा हे पाहिजे.
त्याच्या
फक्त त्याची नावं लिहून
पाठवतो पाठवतो.
तिप्पट आहे म्हणतात, आहे
तिप्पट.
आम्ही करायला
म्हणतात.
कसं तयार करायचं हे परत त्याच्या पुढं विश्लेषण
लागलोय सध्या, पण जरा
पहिल्यांदा एक एक वेळेसच चेक केलं,
लिहिलं.
हां हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, एकदा
परत काय सारखं सारखं काय अडचण नाही.
एकदा आलं तरी कळतंय.
हां,
सिस्टीम तीच राहते.
आता हे पाण्याचं काय केलं बाटलीचं?
ही एअरवॉल एक्सेस
हां,
आंबील द्रावण असं लिहा.
हवा झालेली आहे.
तिथं एअरवॉल एक तयार मिळतोय, त्याच्यापेक्षा ह्याच्यात काय वेगळं?
तयार मिळतोय पण जुगाड
हां
ओके, काय फरक आहे ह्याच्यात आणि त्याच्यात?
जुगाड आहे.
ते त्या
डायरेक्ट हवेस कॉन्टॅक्ट येत नाही आणि जर एअर निघाला तर पाण्याच्या बुडबुड्यामार्फत बाहेर जातो आणि बाहेरचं कॉन्टॅक्ट येत नाही, आत जात नाही.
ओके. हां, बाहेरची हवा आत जात नाही. हे साधंच पाणी आहे का ते गरम केलेलंच पाणी?
साधंच पाणी. नाही नाही, साधं पाणी.
ओके.
म्हणजे ते जुगाड इतकं भारी आहे की साहेब ते एअर मधनं फक्त अ, पाणी
हां, पाणी बाहेर.
हा, पाण्या डायरेक्ट बाहेरच पाण्यात जात नाही.
बाहेर निघतं. कॉन्टॅमिनेशन कुठलं कॉन्टॅ हा कॉन्टॅमिनेशन होत नाही.
हा, कंटामिनेशन होत नाही.
आणि इकडं आता पण ह्या साईडचे कसे आहेत?
तयार झाल्यावर असा अं, थर येतो पाणी.
ई एमवर हे ई एम जरा दाखवा की.
हे आता तयार केले.
हां, ते खालून हे खाली तयार झालंय हे.
अच्छा, असा हा पांढरा थर येतोय. वास
नाही जरा हे घे जरा ते धार येते का बघा इथे येते, तार तार येते का?
सेम असं सेम बघ, असं उचलून काढता येईल आपल्याला बाहेर एखाद्या वेळा ह्याच्यात.
हो.
उकरडा उकरडा भोपळे एरंड किती टॉप मध्ये
झाका आता खालनं काढू एक नळानं पाहिजे.
हां, खालूनच आहे.
उकरड्यात सगळं असतंय, सगळं रासायनिक असतं.
हां.
आणि पाच सहा दिवसात तयार होते घातल्यानंतर.
सगळं डिकम्पोज झालेलं ते ते उकरडा
हा, पाच ते सहा दिवस. उन्हाळ्यात जरा थोडं एक एखाद दुसरा दिवस जास्त, पावसाळ्यात
सुडो
एक ते हे आणा काहीतरी त्याच्यात काढू सोडो मग
लवकर तयार होतो.
ते भांड होतं की आता.
जरा माग एक हे आपण
किंवा त्यातच घाला तुम्ही. त्यातच मग परत उचलतो मी.
हे मायक्रोरायझा आहे खाली आहे मायक्रोरायझा.
हे आहे की हो.
आणि इकडचं काय आहे ते वाचा. मी हे काढले व्हिडिओ.
मायक्रो
हे महत्वाचं आहे.
हो काय मासे
हां, माशाचं वरण बघ. एक एक मिनिट आलो
माशाचं उघडले बाबा.
जरा जरा थांबा एक सेकंद.
अंगावर
बघ.
अख्खे मासे टाकले.
अळी फॉर्म होत नाही त्याच्यात?
अळी तयार व्हायला बघतोय बरं का कुठं तर, पण एवढी काय अडचण येत नाही मला वाटत.
हम्म.
आळी झाल्यावर
काय करायचं? अळी जर झाली तर काय करायचं? काय टाकून द्यायला लागणार?
टाकू कसं?
मग काय करायचं अळी?
ड्रिप मधून सोडायचं. काय याचा साईड इफेक्ट नाही.
अळीचं काय?
काय सुद्धा साईड इफेक्ट,
फंगल ग्रोथ आहे काय?
फंगस क्रिएट होतो.
दगड पाच किलोच आहे.
त्याचा काय साईड इफेक्ट नाही ना?
सहा आहेत काय?
काय?
एका मोटरीवर हे असं
हा.
Drum.
Online.
हवा सोडा.
नाही, एवढीच आहे फायनली.
पण हवा सोडणं पण हवा सोडणं पण गरजेचंच आहे खरं, है ना?
जुगाड भारी आहे की राव पण हे.
पण ते चालतं.
त्याला अशी रेग्युलर पाण्यासारखं आहे का अ, धार आले का तिथे?
एकदम असं हे का?
धार म्हणताय तसं नाही बघा.
गोळामुळे जरा हे होतं ना.
रेग्युलर पाणी आहे.
हा.
बघा.
तसं. आणि मी तयार केलं की नाही, त्याला असं ओतताना असं धार आले हा.
धार लागली. गोळाचं प्रमाण जास्त झालं.
जास्त घातला होता गुळ मी.
त्याच्यामुळे.
ठीक आहे, हा, म्हणून म्हटलं ते मला चुकलं का काय असं पहिला वाटलं.
तरी पण काय अडचण नाही बरं का त्याला.
नाही के- पुन्हा झालं ते व्यवस्थित पुन्हा.
काय झालं?
तसंच ठेव.
कसं निघालं?
तसंच ठेवल्यावर महिनाभरानंतर ते आपण साधं झालं ते त्यांनी गुळ संपवला का?
साधं होतंयच हा. काल मी हे केलं बरोबर, माझं तसंच झालं ते.
एक minute, P S B K M B.
त्या सगळ्याला गरम पाणी करून गार करूनच तुम्ही
हा, गार पण गार करून.
ती स्टराईलच वॉटर वापरलं.
ते कुठलं आहे बॅसिलस काय होते शेवटचं.
हे बॅसिलस.
आपटे साहेब, गरम पाणी किंवा बॅक्टेरियल बॅक्टेरिया म्हणजे एखादी बॅटरी जास्त घालायला पाहिजे, दोन्हीपैकी एक कुठला पर्याय करायला पाहिजे.
कुठली बॅक्टेरिया? नाही नाही ते नाही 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 का हे आहे माहिती आहे काय, त्याच्यात जे नको असलेले जीवाणू वाढवू नयेत म्हणून ते स्टराईल करायचं आहे.
मोठ्या प्रमाणात म्हटलं बा माझी.
तुम्ही दोन वाढवून तीन बाटल्या वाढवून तो विषय संपत नाही. ती बॅक्टेरिया राहिला तर
तुम्ही ते ह्याचं म्हणता का?
गरम पाण्याच्या ऐवजी.
करायचं असेल तर गरम पाणी शक्य नाही, पाचशे लिटर वगैरे.
हा, मग काय अडचण नाही.
हा.
पण आता हे थोडं क्वालिटी आणि एका महिन्यात संपून टाकतो आम्ही, काय चांगलं राहते ना तेवढं. असं बाहेर पण वाढते जेव्हा.
तुम्ही ईएमच्या बाटल्या किती आणताय मग? महिन्याला एक बाटली लागते तुम्हाला?
एकच बाटली.
महिन्याला एक?
तेच वाढवतो ना परत.
ओके, ते तेच
त्याचं विरजन होऊन बाटल्या
पुन्हा तयार होतं.
बरं का?
क्षेत्र किती एका बाटलीवर?
ईएम ची बाटली आपण वर्षभर वापरत होतो आता पहिले.
हो.
परंतु आता ते थोडस म्हणजे सरांनी सांगितलं की सहा महिन्याला बाटली बदला.
बाटला, हा.
पुन्हा वाढवत जा.
आम्ही वापरतोय तसं.
सहा महिन्याला बाटली बदलायची आणि वेस्ट डिकम्पोजरची बाटली एक वर्षाला वाप बदलायची.
बदलायची.
कारण का माहित आहे का, आपल्याकडून थोडी आहे का होती, दुसरं ही वाढते ती वाढते बाकी.
बरोबर आहे की.
त्यामुळे दुसरं नवीन तयार करताना हे करायचं वेगवेगळं.
नको असलेले वाढायला लागतात जास्त कारण बरोबर.
प्रत्येक वेळेस बाटली विकत घ्यायची गरज नाही.
यात वेखंड मिरची, लसूण, लाल कोळी, थ्रिप्स वगैरे ह्याला चांगलं काम करतो.
वेमिलर. स्प्रेइंग मध्ये.
स्प्रेइंग मध्ये हे अँपिलो मायसिस भुरीसाठी.
अँपिलो
मायसिस.
हे पॅसोलो निमॅटोडसाठी निमॅटोड होता, हे वापरायचे, हे वापरायला चालू केल्यापासून निमॅटोड पूर्णपणे कमी आला.
कसं?
त्याला वेल्डम प्राईम किंवा हे काय सुद्धा वापरलं नाही.
हे आपण केलेलं ह्याचंही कल्चर ते सेम कंपनी.
हा, सेम कंपनी.
ते कल्चर कसं बसतंय बाटल्या?
ते तीनशे ऐंशी रुपये लिटर.
एक लिटर. आणि एक लिटर ती एक घेतलेली तुम्हाला हा, वाढवत गेल्यानंतर.
हे आपल्याला पाच रुपये लिटर मध्ये तयार होतं.
पन्नास लिटर एक लिटर सगळं घालताय, कसं करताय?
नाही नाही, पन्नास लिटरला अडीचशे अडीचशे मिलीचं चार दहा हे तयार करतो.
बॅक्टेरिया.
म्हणजे दोनशे लिटर करतात.
हा, दोनशे लिटर करतो.
हे ईएम आहे हे.
हे वेखंड घालताय एवढ्या पन्नास लिटरला?
नाही, हे कुठलं आहे? एक मिनिट. हे हे कुठला आहे हा Drum?
ते एमच आहे.
नुसतं ईएम आहे हे.
हा, फक्त E M.
Basic हे आहे म्हणजे बेस.
बेसिक अगोदर करून परत नंतर तयार.
वाढवत वाढवत.
याचं नंतर प्रमाण द्या काय वेखंड किती किती घातलं?
लिहिलेलं आहे माझ्याकडे बरं का, लिहून काढलेलं आहे सगळं.
बरं ठीक आहे, एका व्हॉट्सअपला टाका म्हणजे आम्हाला
फोटो काढतो की त्याचा फोटो.
म्हणजे काय होतंय ते सांगण्यात-
प्रत्येक वेळेस सांगणं बरोबर बरोबर.
नको, नको.
एखादा शब्द राहिला म्हणजे कसं होतंय, हो.
हे चुकायला व्हायला नको.
दहाचा महावायचा.
हे निमॅटोडसाठी मेटारायझम, वर्टिसिलियम आणि बिवेरिया.
आणि ते कोपऱ्यात ते, अं, हे मायक्रोरायझा लिहिलाय, ते तयार केलाय तुम्ही?
हा, तयार केलाय. त्याचा काय काय जण काय म्हणते, काउंट वाढत नाही त्याचा, ते मुळावर जास्त वाढते.
हा.
पण ते पण बरोबर आहे आणि ह्याचा पण काउंट चेक केलता आम्ही, पण एवढा काय असा जास्त आला नव्हता.
हम्म.
मायक्रोरायझाचं एक सायन्स असं सांगतंय की पहिल्यांदा तुम्ही तयार करून ज्यावेळेस टाकता
मेटारायझम झालं, हा कुठला आहे?
वर्टिसिलियम.
त्यावेळेस परत त्याला टाकायची गरज नाही. ते सुप्त अवस्थेत वर्षानुवर्ष तसं राहतं. परवा मी आता परांड्याला गेलो होतो.
कारण ते मुळावरच गा मुळावर वाढतं ना मायक्रोरायझा.
त्यामुळे वेगवेगळं परत आणायची गरज नाही मायक्रोरायझा. एकदा तुम्ही टाकलं, तर त्याला मुळाला दिलं की त्याचं त्याचं काम करत
वाढ होतेच, मुळावरच डायरेक्ट वाढ होते त्याच्या.
ह्याच्या पलीकडचं, हे व्हर्टिसिलियमच्या
मेटारायझम. मेटारायझम, वर्टिसिलियम, हे ट्रायकोडर्मा आणि ते बिवेरिया.
ट्रायको.
त्याला ह्या बुरश्या आहेत, ह्याला काय मीडिया वापरतात?
ह्याला बटाटा आणि साखर.
बटाटा आणि साखर.
साखर.
हे नाही.
काय करायचं? बटाटा बटाटा आणि साखर कसं?
बॅक्टेरियाचं वेगळं.
अं, बटाटा शिजू घालायचा, त्याची ग्रेव्ही करायची, साखर.
ओके. ओके. नुसता प्लेन बटाटा?
प्लेन बटाटा.
आणि साखर ते प्रमाण किती आहे?
मग ते पेप्टोन पावडर वगैरे, डेक्स्ट्रोज पावडर, ते हे पावडर असते.
ओके. बरोबर.
ते दोन हजार रुपये किलो आहे.
बरोबर.
आणि ह्याच्यात तेच आहे ना कंटेंट.
मग हे किती घातले तुम्ही? हे आता पन्नास लिटरला कसं प्रमाण आहे?
एक किलो साखर आणि एक किलो बटाटा.
बटाटा किती? आणि शिजवून, पुन्हा शिजवून झाल्यावरती त्याच्यात साखर घातली, पेस्ट घातली आणि ते डायरेक्ट घातलं तुम्ही.
त्याच्यात पेस्ट हा हा.
त्याच्यातनं काय उपलब्ध होतंय?
ते मीडिया म्हणून झालं ना ते.
ते बटाटे डेक्स्ट्रोजचं प्रमाण जास्त आहे.
Dextrose आणि ग्लुकोज पण
ते वाढायला अं, हेच लागते ना, ह्याच्यावर जास्त वाढते.
पीएसबी केएसबी ला चालत नाही काय ते?
चालत नाही, पण ह्या ते जीवाणू आहे, ते हे बुरशी आहे ते.
मीडियम.
बुरशी, हा, बुरशीसाठी.
बुरशी त्या ह्याच्यावर बटाट्यावर वगैरे अं, जास्त वाढते.
बरोबर.
काय काय जण काय करते, हे गुळावर पण सुद्धा वाढते, पण ही बटाट्यावर अं, जास्त वाढ आहे.
हा.
म्हणजे कंद वगैरेवर जास्त.
हा, म्हणजे
आवड आपली आपली टाईप, त्याला ते आवडते, कोणाला गोड आवडते.
त्यामुळे ते घटक जास्त
असं बटाट्याच्या ह्याच्यावर ते बाबा लगेच बुरशी तयार हे वाढते, ते पांढरं दिसतंय त्याच्यावर जास्त वाढते.
कंदवर्गीय म्हणजे गाजरावर वाढणार नाहीत, बटाट्यावर वाढणार नाही.
परत फाय स्ट्रोक आणि मायक्रोन्यूट्रंट तुमचं ते ग्लोबल इम्पोर्ट नाही कंपनी सांगलीची,
तर धरा. मला पण शूट
त्यांच्याकडून मटेरियल घेतो.
Material.
Humic acid, fulvic civet silicon amino पंचवीस पंचवीस किलोचं बॅग घेतो.
Global
आणि अं, दोनशे लिटरला त्याचं प्रमाण आहे तेवढं टाकून तयार करतो फाय स्ट्रोक. आणि मायक्रोन्यूट्रंट मध्ये आपलं बेटीवर आहे त्यांचं पण आहे ते की याचं
हा डाळिंब.
आव्हान
आम्ही काय करतो, आव्हान न्यूट्रिमिक्स, आम्ही zinc sulphate, ferrous sulphate, magnesium, magnesium manganese परत फुलविक ऍसिड आणि अमिनो ऍसिड अर्धा अर्धा किलो दोनशे लिटरला,
हा. हम्म.
हे सगळं
अं, मोरचूद आणि युरिया एवढं वापरतो.
हम्म. सल्फेट आणि हे.
नाही, आणि हे सगळं आणि अवेअरनेस वापरतो.
आव्हाना नाही, तेच आहे ना.
तेच आहे ना.
आव्हानामध्ये सगळं आहे.
Awareness तयार होतं.
ते पण न्यूट्रीमिक्स केलं का तयार कुठं?
हा, त्याच्याऐवजी हे.
हा.
आणि हे मोठ्या प्रमाणात.
हा.
ते तयार केलेलं आहे कुठं तसं?
हा?
मायक्रोन्युट्रिएंट तयार केलं तुम्ही?
आता सध्या संपलंय माझं, आता नवीन अं, मागवणार आहे.
तुम्ही अवेनाच वापरताय का बाहेरचं ओपन?
नाही, नाही.
ग्लोबल इम्पोर्ट घेतो.
ग्लोबल सगळं
त्यांचं पंचवीस पंचवीस किलो बॅग आहे घेतो ना.
कुणाचं काय वापरताय?
ते नावं लिहून घ्यायचं, बसूया की चला आता हे लिहून घे, सांगितलेलं किंवा ते लिहिलेलं forward.
हे इथं बा हे आहे तीच काय होतं मायक्रोन्युट्रिएंटचं?
खाली खाली.
हे micro zinc sulphate, ferrous sulphate हे काय कुठं पण आपलं सुट्ट मिळतं.
सुट्ट मिळतं.
हा कुठला?
ते कोरफड, देशी लसूण वगैरे.
केल्प.
देशी केल्प.
केल्प.
देशी केल्प, ओके.
कोरफड.
कोरफड आणि काय लसूण घास आणि शेवगा.
लसूण घास, मेथी घास.
केलं असं ते
शेवगा सुद्धा
शेवगा सुद्धा आहे.
देशी केल.
हे प्रमाण आणि हे आम्हाला सगळं लिहून सांगा, म्हणजे आम्ही त्याप्रमाणे लिहून घेतो.
हा.
किंवा व्हॉट्सअपला पाठवा.
होय, पाठवतो, पाठवतो.
हा. बसून आता सगळं एक एक सांगा.
वेस्ट डिकम्पोजर पण तयार करतो.
हो.
गोकृपा
ते ते कुठं बा- गोकृपा अमृत म्हणजे काय?
ते जीवाणूच आहे, ते आपण करतोय.
मला ते काय माहित.
ते काय कुणाचं काय काय वापरता तेवढं तेवढं सांगा, म्हणजे ते आम्ही
किंवा तोंडी सांगायचं.
होय, होय, सांगतो.
लिहून घेतो. काय होईल, अं, आम्ही सगळं अं,
काय झालं, काय करायचं?
कुठलं ते बारकं बारकं छोटं काय?
हा, केळीचं.
केळी.
ते गळा लागले थोडं.
चावी व्यवस्थित बंद झालं नाही.
काहीतरी अडकलं असेल त्या.
नाही चा-
गोल फिरवा की नाही.
आता काय?